नमस्कार मंडळी, आता आहेत उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि सुट्ट्या लागल्यामुळे लेकरांना कुठंतरी बाहेर जावं असं वाटतं. मग काय, लेकरांना जायचं होतं त्यांच्या मावशीच्या घरी. मग मी निघाले त्यांना घेऊन माझ्या बहिणीच्या इथे. बहिणीच्या इथे आलोत आम्ही, आत्ताच पोचलोत. मग मी तिथे एक रील्स पण बनवली इन्स्टाला. ते ही माझ्या बहिणीची मुलगी खूप छान बोलते. तिचा दररोज कॉल करते ना, तेच लेकरं दररोज बोलून बोलून तिला कधी कधी भेटावं असं नाही झालं लेकरांना. मग काय, आले भेटायला तिला. खूप छान बोलते, गोड आहे. लहान लेकराला बोलायला आवडतं ना, मोठे लेकरांना तर नाही, पण लहान लेकरं असं छान बोलतात. मग आम्ही एक रात्र राहिलो. दुसऱ्या दिवशी सकाळ उठून नाश्ता वगैरे झाला आमचा. मग निघालो आम्ही घराकडे जायला. खूप बोलते, तिचं बोललं काय सर ना, तिला इतकं बोलते की आम्हाला निघून पण देत नाही तिनं. मग नाश्ता वगैरे झाला आमचा. मग आता तिला बाय करतोय. तिला पण यायची खूप इच्छा असते, पण लेकरं मम्मीला सोडून राहत नाही. तो निघालो आम्ही तोपर्यंत. बाय बाय, टाटा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला?